आजचं आंदोलन नेमकं कशासाठी होतं आणि कशा पद्धतीने हे आंदोलन करण्यात आलं?
आज सकाळी प्रसारमाध्यमांच्या आणि वाहिन्यांच्या मार्फत जे अंबादास दानवे यांनी आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विरोधात पैशांची बंडलं आणि त्यांचा जो खोटा व्हिडिओ जोडण्यात आला आणि ज्याची पूर्ण Maharashtra मध्ये ते व्हायरल करण्यात आलं, त्याबद्दल पूर्ण या आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध शिवसेनेकांनी निषेध करण्याचं ठरवलं गेलं आणि रोहा तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला, मुरुड तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला आणि आता अलिबाग तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नक्की प्रकार काय आहे. त्यामुळे अंबादास दानवे हे आज कुठल्याही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये सद सदस्य नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो, म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्हाला अंबादास दानवे यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि याच्या पुढे सुद्धा अंबादास दानवे आणि त्यांच्या बगलबच्चांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज अलिबाग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अंबादास दानवे यांचा जाहीर निषेध शिवसेना पक्षामार्फत करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी या संदर्भामध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी आहेत. मॅडम, एकंदरीत काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
आंदोलन अशासाठी की सकाळी जी प्रसारमाध्यमातून आमदार साहेबांच्या बदनामी संदर्भात व्हिडिओ व्हायरल केली, त्याच्यामध्ये अंबादास दानवेंनी त्यांच्यावर खोटे आरोप केलेत आणि त्या आरोपाच्या निषेधार्थ, कारण त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही, टोटली व्हिडिओ व्हिडिओ ती खोटारडी आहे. आणि माझं म्हणणं दानवे साहेबांना की त्यांनी ते सिद्ध करावं. आमदार साहेबांनी सुद्धा सकाळी स्टेटमेंट दिली की हे खरं असेल आणि ते सिद्ध झालं तर मी राजीनामा देईन आमदारकीचा, तर त्यांनी ते सिद्ध करावं आणि सिद्ध झाल्यास आमदार साहेब राजीनामा देतील. पण आता कसं आहे, सत्तेत असताना ह्यांना काय करता आलं नाही, आता काहीतरी सुचत नाही म्हणून चुकीचं. आणि ऐन अधिवेशनाच्या ह्याच्यामध्येच त्यांनी का अधिवेशनाच्या कालावधीमध्येच त्यांनी हे असले खोटारडे आरोप करून आमच्या आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जर पाहिलं सकाळपासून आमच्या सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आमदार साहेबांच्या बाजूने स्टेटमेंट दिले, कारण काय हे स सत्य काहीच नाही त्याच्यात, टोटल सगळं खोटारडा आरोप आहेत ते. आणि या ठिकाणी आम्ही आज सगळे आमच्या पदाधिकारी आणि आमचे सगळे कार्यकर्ते या तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आता इथे पुतळ्याचं दहन आणि घोषणाबाजी केली आणि अशा प्रकारे आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला.
धन्यवाद. या होत्या Mansi Dalvi. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Alibag, Raigad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.